मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी घडामोड, गद्दारी हा महाराष्ट्राला लागलेला कलंक, काय बोलून गेले सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. देशाला देखील राजकारणामध्ये अतिशय मोठा कलंक, एखाद्याचा पक्ष फोडणं आणि तो पक्ष फोडून दुसरीकडे जाणं हा मोठा कलंकच असल्याचं सध्या सुप्रीम कोर्टाने केलं मोठं वक्तव्य उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबद्दल. मित्रांनो, नेमकं काय घडलंय ठाकरेंच्या हाती सगळंच मित्रांनो बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणातून शिंदे सेनेला पहिला मोठा झटका, तर उद्धव ठाकरेंनी अखेर जिंकला पहिला डाव. सविस्तर बातमी मित्रांनो बघूया. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच खाली दिलेलं लाल रंगाचं बटन दाबून खाली हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सगळ्याच राजकीय अपडेट, ताज्या बातम्या पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण दररोज महत्त्वाच्या बातम्यांवरती अतिशय महत्त्वाची कमेंट करत असतो आणि सविस्तर संध्याकाळी चर्चा करत असतो आणि आता मात्र आज एक महत्त्वाची घडामोड आपल्या समोर येऊन लागली आहे आणि या घडामोडीमुळे मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना पूर्णपणे बॅकफुटवर गेल्याचं चित्र यामुळे निर्माण झालंय. इकडे शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजपा यांच्यामध्ये जोरदार कलगीतुरा सुरू आहे. मुंबई ही आमचीच आहे, मुंबईवरती मराठी माणसांचा भगवा फडकणार, तर इकडे भाजपने म्हटलंय की मुंबई ही आमचीच आहे असं म्हणत दोघांमध्ये आतापासूनच मुंबई महानगरपालिकेविषयीचं वितुष्ट निर्माण झालंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी सुरू असतानाच देशाच्या राजकारणात देखील आपण पाहणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टात देखील कोणकोणत्या घडामोडी घडतात याचा देखील आपण उहापोह करणं गरजेचं आहे. आज नेमकं काय घडलं या देखील सगळ्या महत्त्वाच्या बाब्या बाबी आपल्या लोकांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजे पाहिजे. उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे लढाई केली, उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे सुप्रीम कोर्टामध्ये लढा दिला, तो लढा अतिशय महत्त्वाचा आणि यशस्वी वाटतोय. या लढ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो ही घडामोड खूप मोठी घडवू शकते आणि ठाकरेंनी मात्र सगळंच जिंकल्याचं आता प्रथम दर्शनी निघतंय, कारण की आमदार देखील पुन्हा आता एकदा मातोश्रीवरती आहेत. मित्रांनो, गद्दारी कलंक म्हटल्यानंतर सुप्रीम कोर्टाकडून देखील पक्षांनी चिन्ह देण्याच्या मोठ्या हालचाली. मित्रांनो, हे का घडलंय? कारण की साऊथ साऊथ इंडियामध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये गेल्याच आठवड्यामध्ये एका निकालाच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने सर्वात मोठी सुनवाई केली. या सुनवाईच्या दरम्यान त्यांनी विधानसभा अध्यक्षांना दोषी धरलंय. विधानसभा अध्यक्षांनी सर्व हे का कर्मकांड करून ठेवलं असून त्यांच्यामुळेच दहा आमदारांना या पक्षातून त्या पक्षात जाणं सोपं झालंय असा थेट थेट आरोप सुप्रीम कोर्टाने तिथे विधानसभा अध्यक्षांवरती केला होता, असाच महाराष्ट्रावर देखील आरोप होतोय. आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आता मात्र भाजपला आणि इकडे भाजपचे असणारे अध्यक्ष म्हणजे राहुल नार्वेकर यांना देखील तशाच प्रकारची गोष्ट झापणार आहेत आणि या गोष्टीने महाराष्ट्राचं राजकारण अतिशय मोठ्या प्रमाणात गरम होणार आहे. मित्रांनो, नेमकी काय घडलं होतं? मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपली लढाई जिंकण्यासाठी खूप मोठे सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आहेत. या दृष्टीनं जे जे उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंना जजमेंट मिळतील, जे जे उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागतील, त्या सगळ्या निकालांची एकत्र प्रत करण्यास आता उद्धव ठाकरे निघाले आहेत. आणि यावरूनच उद्धव ठाकरेंनी हा आपला आपला गाडा सुप्रीम कोर्टाकडे ओढला आहे, जेणेकरून संपूर्ण शिंदे गट आता अपात्र होतोय. शिंदेची शिवसेना संपुष्टात येण्याच्या मार्गावरती आहे. अवघ्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना संपेल असं ऑगस्टमध्ये वाटत होते, मात्र या महिन्यामध्येच एकनाथ शिंदेची शिवसेना पाहून आहे आणि तो लवकरच संपेल असं मोठं वक्तव्य मित्रांनो मोठ्या राजकीय नेत्याने केलंय. आणि हे वक्तव्य जाणून बुजून केलेलं नव्हे, तर जे वक्तव्य खरं होणार आहे त्या वक्तव्याशी साधर्म्य असणारच हे वक्तव्य आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट संपुष्टात येईल. शिवसेना उद्धव ठाकरेचा धनुष्यबाण एकतर उद्धव ठाकरेंच्या हातात पुन्हा निवडणूक आयोगाला द्यावा लागेल. जर निवडणूक आयोगाने तसं नाही केलं तर त्याला गोठवावं लागेल आणि गोठवल्याशिवाय पर्याय उरणार नाही. आणि जर ते चिन्ह गोठवलं तर मात्र शिंदे गट संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणातून संपल्यात जमा होईल. कारण की एकनाथ शिंदे यांच्या नावावरती मतं मिळणं खूप अवघड होऊन बसलंय. ही मतं सगळी मिळत होती शिवसेना प्रमुखांच्या नावावरती आणि धनुष्यबाण चिन्हाच्या नावावरती. जर शिवसेना प्रमुख आणि धनुष्यबाण चिन्ह दोघेही जर बाजूला सरले तर एकनाथ शिंदे यांची किंमत शून्य असल्याचं सध्या तरी काही आमदारांना मंत्र्यांना वाटतंय. त्यामुळे यांच्यानी आम्हाला जिंकणं मुश्किल आहे. याच कारणास्तव मुंबईमधून पंधरा ते वीस नगरसेवकांनी महाराष्ट्रात आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून पुन्हा एकदा मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येऊन आम्हाला महानगरपालिका निवडणूक लढवायची असल्याचं अनेक नगरसेवकांनी सांगितले. त्याच वेळी मित्रांनो या घडामोडी घडत असताना भाजप देखील शांतपणे ऐकते. भाजपला देखील शिंदे गट मोठा होणारा नकोय, भाजपला देखील तेच पाहिजे, शिंदेची शिवसेना संपली पाहिजे. या दृष्टीनं भाजपने शिंदे गटातील जवळजवळ सतरा ते वीस आमदार फोडून आपल्याकडे घेण्याचं सगळं प्लॅनिंग ओव्हर करून ठेवलंय. आणि या प्लॅनिंगच्या दरम्यान मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या प्लॅनिंगनुसार आता शिंदेगटातील आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या दिशेने येण्याच्या तयारीमध्ये आहेत. या सगळ्या घडामोडी मित्रांनो खूप प्लॅनिंगनुसार घडलेल्या आहेत.
जेणेकरून आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं लक्ष या राजकीय दिशांवरती न जाता महाराष्ट्र कुठे चाललाय हे लोकांना समजेल. मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे पक्ष आणि चिन्ह संपुष्टात आल्याच्या नंतर पुढे काय होईल हे तुमच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न आहे. जर एखाद्या पक्षाचं चिन्ह काढून घेतलं किंवा ते चिन्ह गोठवलं गेलं तर पुढे काय होतं? ते गोठवलेलं चिन्ह एकाही पक्षाला कोणालाही इथून पुढे देता येत नाही. गोठवलं म्हणजे गोठवलं, ते आता एकाही राजकीय पक्षाला देणं देता येत नाही, असा हा निवडणूक आयुक्तांचा आदेश असतो. त्यामुळे शिंदे सेनेला पुन्हा नवीन पक्ष आणि चिन्हाची जबाबदारी शोधावी लागेल. आपल्या म्हणजे शिंदेच्या पक्षाला नवीन चिन्ह घ्यावं लागेल. मग चिन्ह त्यांनी द्यावं द्यायचं, त्या चिन्हाला कधी शिक्कामोर्तब होणार, ते चिन्ह महाराष्ट्रामध्ये कधी जाणार, घराघरापर्यंत कधी पोहोचणार, या सगळ्या घडामोडी आहेत मित्रांनो. परंतु इथे मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं जर हे सगळं पक्ष चिन्ह जर निघून गेलं तर इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या हातात सगळाच मसालाही राहील, ठाकरेंचा पक्षही राहील, ठाकरेंचं चिन्हही राहील आणि संपूर्ण देशभरामध्ये जी चर्चा आहे उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा शिवसेना पक्ष मिळाला पाहिजे असं सर्वसामान्य लोकांना वाटतंय. न नव्हे तर उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला हवेत असं बऱ्याच लोकांना वाटत आहे. मित्रांनो, ती वेळ आता कुठेतरी जवळ आली आहे. आगामी काळामध्ये या सगळ्या घडामोडी घडतील, महाराष्ट्राचं राजकारण खूप पुढे जाईल. त्या दृष्टीनं आपल्या सर्वांना फुल मोठी पावलं टाकायची. परंतु सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे शिंदे गट संपुष्टात येण्याच्या मार्गावरती आहे. शिंदे सेनेतील भाजपमध्ये जवळजवळ वीस ते तेवीस आमदार विलीन होतील, बाकीचे पंधरा ते वीस आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात येऊन ते देखील पक्षप्रवेश करतील आणि आपल्या गळ्याला आपल्या कपाळावरती लागलेला गद्दारीचा कलंक ते पुसण्यात सहभागी होतील असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मात्र मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, उद्धव ठाकरेंनी मात्र या आलेल्या सगळ्या नेत्यांना विरोध तर केलाच नाही, मात्र तुम्ही जर आमच्या पक्षात प्रवेश करत असाल तर तुम्हाला तिकीट दिलं जाणार नाही, तिथल्या आमच्या कार्यकर्त्यांना विचारूनच तुम्हाला तिकीट दिलं जाईल असा उद्धव ठाकरेंनी पवित्रा घेतल्यामुळे आता नगरसेवक देखील बुचकळ्यात सापडले आहेत. त्यांना प्रवेश घ्यायचा आहे पण उद्धव ठाकरेंनी दोन कोडी ठेवलेत, आमच्या लोकांना विचारून तुम्हाला प्रवेश करावा लागेल. म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी कमालीची खूप मोठी हुशारकी दाखवली असून याचं सगळीकडे कौतुक होत आहे. आपल्या निष्ठावान शिवसैनिकांना देखील खुश करायचं, दुसरे लोक येतील त्यांना देखील खुश करायचं आणि आगामी निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करायची, हा उद्धव ठाकरेंचा ठाकरी बाणा सगळ्यांनाच आवडल्याचा इथं जाणवतोय. त्यामुळे आमदारांच्या खासदारांच्या बैठकीमध्ये कोणकोणते आमदार येणार, कोणकोणते नगरसेवक येणार याचा उहापोह झाला आणि त्याच्यावरती शिक्कामोर्तब होण्याच्या मार्गावरती उद्धव ठाकरे आता इथपर्यंत पोहोचलेत. मात्र जोपर्यंत उद्धव ठाकरेंच्या हाती त्यांचा पक्ष आणि चिन्ह भेटत नाही तोपर्यंत या सगळ्या नेत्यांना प्रवेश द्यायचा की नाही हा मोठा प्रश्न आहे, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. आगामी काळामध्ये जे घडेल ते घडेल, मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंच्या हातात धनुष्यबाण येण्याची शक्यता वाढली असून जरी धनुष्यबाण नाही आला तरी तो गोठवला जाईल आणि इकडे उद्धव ठाकरे मशाल चिन्हावरती आपली आगामी निवडणूक लढवतील, जी महानगरपालिकेची, जी स्थानिक स्वराज्य संस्थांची आहे आणि या चिन्हामुळे मशालामध्ये सगळ्या पक्षांना गारद करण्याची ताकद ठाकरे ठेवतात हे महाराष्ट्राला बऱ्यापैकी माहित आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा आवाज दाबणं भाजपला जड जाईल. एकनाथ शिंदेची शिवसेना तर संपूर्णपणे लोळेल. त्यामुळे ठाकरेंशी पंगा नको असं बहुतांश नेत्यांना वाटतंय. म्हणूनच उद्धव ठाकरेंशी युती करण्यासाठी भाजपा तात्काळ जवळ येते. पण मित्रांनो, आता जर शिंदेचे आमदार होत असतील तर उद्धव ठाकरे कुठेही जाणार नाहीत. आमदारांना प्रवेश देऊन आपला संपूर्ण पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने ठाकरे कार्य करतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी बरोबर करेक्ट कार्यक्रम करत शिंदेगटाची झोप उडवली का? आपणही याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे किंग म्हणून उभारलेत.